आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष आता सक्रिय झालेले पाहायला मिळतात. आता महापालिका निवडणुकीत नागपुरात महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आहे का असा सवाल उपस्थित होतोय, कारण आता आगामी नागपूर मनपा महापालिका निवडणूक खरं तर आता Congress स्वबळावर लढणार का असाही सवाल उपस्थित होतोय.
प्रत्येक निवडणुकीत 1500 लोक तिकीट मागतात आणि 151 लोकांना तिकीट द्यावी लागतं. तिकीट मागण्याचा अधिकार सर्वांचा आहे, कारण की सर्वच पक्षासाठी काम करत असतात. परंतु जो आघाडीवर असतो, जनमत ज्याच्या बाजूनी आहे आणि सर्व कार्यकर्ते ज्याच्या बाजूने आहे, अशाच उमेदवाराला तिकीट दिल्या जाईल. कोणत्याही नेत्याच्या किंवा माझ्या जवळच्या उमेदवाराला तिकीट देण्याचा प्रयत्न होणार नाही. तर ज्याच्या मागे जनमत आहे, जो जनतेत राहिला, ज्यांनी पक्षाला रिझल्ट दिला आहे, अशा माणसालाच तिकीट दिल्या जाईल.